आता अशा गोष्टी जर नाही थांबल्या तर ह्या विषयावर मला तर असं वाटतं की आता शपथपत्र घ्यावं की मी ड्रायव्हिंग कशी करावी. मी ड्रायव्हर बनताना एक शपथपत्र असायला पाहिजे आणि अशा पद्धतीने एक शपथ घ्यावी लागते तेव्हा ड्रायव्हिंग लायसन्स मिळायला पाहिजे. असं मला वाटतं की मी ड्रिंक करून ड्रायव्ह ड्रायव्हिंग करणार नाही, मला फाशी शिक्षा होऊ शकते. आपल्या देशातले कायदे जे आहेत ते अत्यंत कडक झाले पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघत असाल की ज्या पद्धतीने पि-, पुण्याचं हिट अँड रन केस असो, मुंबईचं हिट अँड रन केस असो, अशा पद्धतीने अनेक हिट अँड रन केसेस झालेले आहेत आणि प्रत्येक वर्षी होतच असतात, त्यात काय नवीनच नाही असं मला वाटायला लागले. कारण की आपण बघतो की ज्या पद्धतीने उच्च घराण्याची जी लोकं असतात त्यांची मुलं अत्यंत, अ, त्यांना पैशाचा माज असतो असं म्हणायला हरकत नाही. कारण की, अ, ज्या पद्धतीने नेहमी प्रत्येक वर्षी काही ना काही दोन चार दोन चार घटना ह्या घडलेल्या असतात. ह्यामध्ये, अ, ज्या पद्धतीने ट्रॅफिकचे कायदेसुद्धा इतके कडक नियम असताना सुद्धा ते अशा पद्धतीने घटना घडतात हे खूप दुःखद आहेत. आपण अनेक जण बघितले असेल की बाईक, अ, बाईकवर आता स्टंट करतातच, कारमध्ये सुद्धा स्टंट करताना आपण बघितले, कारच्या वर बसणं, कारच्या बोनेटवर बसून गाडी चालवणं, अशा पद्धतीने अनेक घटना आपण घडताना पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्या देशातले कायदे आहेत त्याबद्दल वाद नाही, पण आपण त्यावर किती अंमल करतो, किती आपण ते पाळतो हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आज आपण बघत असाल की बरीच लोकं आपण बघतो की सिग्नल्स वगैरे असतात ते तोडून पुढे जात असतात, ते थांबायला मागत नाही. आज लोकं घाबरत नाही, कॅमेरा लागलेले आहेत, लोकांना माहिती आहे की कॅमेऱ्यामध्ये आपला नंबर प्लेट कॅच होऊन त्यावर अनेक प्रकारचे फाईन्स हे लागले जातात. अनेक, अ, मोठे फाईन लोकांचे किती किती हजारांचे फाईन असताना सुद्धा काही लोकं तर अजिबात घाबरत नाही. कित्येक लोकं मी पाहिलेले आहेत की हेल्मेट घालत नाही, किती जरी कारवाई झाली तर चालेल, कारण का ते तेवढं कमवत असतात, त्यांना फरक पडत नाही. पाच पंचवीस हजार वर्षातून सहा महिन्यातून द्यायला लागले तर काय फरक पडणार आहे? भरला भरायला लागतील तर मग भरू, नाहीतर मग कुठेतरी कोणाला फोन लावून द्यायचा आणि त्यामधून सुटायचं मोठ्या लोकांना. अशा पद्धतीने अनेक गोष्टी घडत असतात. मित्रांनो, कायदे मुळात आपल्या देशामध्ये कायदे आहेत, पण आपण ते किती पाळतो हा मुळात मोठा प्रश्न आहे. कारण काय, ज्या पद्धतीने ट्रॅफिक पोलीस हे प्रत्येक ठिकाणी उभं राहणं शक्य नाही आहे, हे तुम्ही सुद्धा समजू शकता, आपण समजू शकतो. पण ज्या ठिकाणी बाहेरच्या देशामध्ये प्रत्येक नागरिक ह्याचं जे कर्तव्य आहे ते त्या ठिकाणी आपण पाळताना पाहिलेलं आहे. मित्रांनो बघा, ज्या देशामध्ये आपण बघितलेलं असेल अनेक मोठे देश आहेत ज्यामध्ये, अ, प्रोटोकॉलप्रमाणे जो वाहन चालक आहे तो आपला प्रोटोकॉल पाळत असतो. मग त्या ठिकाणी कोणीही नसो, ट्रॅफिक अजिबात नसो किंवा एकही वाहन त्या ठिकाणी जात नसो, पण जर सिग्नल असेल तर आपल्याला थांबलं पाहिजे आणि तितका वेळ पूर्णपणे थांबलं पाहिजे, अशा पद्धतीने ते अंमलबजावणी करत असतात. म्हणून तो देश आज आपल्याला खूप सुंदर आणि चांगला वाटतो. का का देश मित्रांनो बघा, ज्या पद्धतीने प्रत्येक नागरिकाला जर आपल्याला नियम जर समजले नाही तर काय होऊ शकत नाही. आपण बघतो ज्या पद्धतीने कोण काय करणार आहे माझं, काय होणार आहे माझं, अशा पद्धतीने आपल्या भारत देशामध्ये तर खूप आपण बघितलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने जो तो रुबाबामध्ये गाडी चालवत असतो, मग तो बाईकवाला असो किंवा कारवाला असो, मग रस्त्यावर चालणाऱ्या माणसांना ते कचरा समजतात का, असं कधी कधी वाटतं. आणि आता नुकतंच ती घटना अ, अगदी मन पिळवणारी अशी घटना आहे. ज्या पद्धतीने आता नुकतंच वरळीमध्ये जी घटना घडली आहे, तो मेहता म्हणून कोणतरी मुलगा होता, त्याला अरेस्ट करण्यात आलेला आहे आणि तो वाचण्यासाठी इतका प्रयत्न करत होता की त्यांनी किती दिवस धडपड केली, तीन चार दिवस त्यांनी खूप प्रयत्न केले, पण शेवटी दाढी मिशा काढूनसुद्धा तो ओळखला गेला आणि त्याला आज पकडला गेला. पोलिसांकडून कोण वाचू शकतं? कोणच वाचू शकत नाही, कारण का त्यांच्याकडे जी खबर असते ती मजबूत खबर असते आणि आरोपी शोधणं त्यांच्यासाठी काहीच नवीन नाही. आरोपी हे सहजपणे जमिनीत जरी असतील तरी त्यांना शोधून बाहेर काढणं हे त्यांचं काम आहे आणि ते करत असतात. अशा पद्धतीने हा आरोपीसुद्धा भेटलेला आहे. पण आज इतकी खटपट करण्यापेक्षा त्यावेळेला जर ते सेफ ड्रायव्हिंग त्यांनी केली असती तर आज ही दिवस आले नसते. मित्रांनो बघा, ज्या पद्धतीने तो चोवीस वर्षाचा काहीतरी आहे आणि ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये तो पकडला गेला. त्या जुहूचं बारसुद्धा काहीतरी डेमॉलिश करण्यात आलं अर्ध. त्या एक क्वार्टरमध्ये त्याला काय मिळालं असेल किंवा किती पैसा त्यांनी कमवला असेल, पण त्याचं एवढं मोठं नुकसान आज झालं त्या हॉटेलवाल्याचं सुद्धा. म्हणजे बघा तुम्ही परिस्थिती कशी असते की कुठली गोष्ट कुठे जाऊन थांबते, अं, हे बघण्यासारखी गोष्ट असते की ज्या पद्धतीने ह्या मुलाने जे केलं, एक युवा न मुलगा होता आणि त्याचं एक भविष्य काय, पण कसं असतं की पैशाचा जो माज असतो हा सगळ्यात मोठा असतो आणि त्याच्यासमोर काहीच नसतं, ते कोणाला मोजत नसतात. आणि अशा पद्धतीने जेव्हा घटना घडतात तेव्हा वेदना होतात की एखादा गोरगरीब परिवार, त्याच्या अ, आई आता गेली अ, गेलेली आहे, ती दोन मुलं काय करतील, त्याचे वडील रडतायत की आता माझं काय होईल. अशा घटना अनेक घडतात. पण कसं असतं की ते आता त्यांच्यावर घडलंय त्यामुळे आपल्याला काय वाटत नाही, पण जे आपल्यावर घडतं तेव्हा कळतं, असं आपल्याला कळतं. पण आता काय करणार, आता अशा गोष्टी जर नाही थांबल्या तर ह्या विषयावर मला तर असं वाटतं की आता शपथपत्र घ्यावं की मी ड्रायव्हिंग कशी करावी, मी ड्रायव्हर बनताना एक शपथपत्र असायला पाहिजे आणि अशा पद्धतीने एक शपथ घ्यावी लागते तेव्हा ड्रायव्हिंग लायसन्स मिळायला पाहिजे. असं मला वाटतं की मी ड्रिंक करून ड्रायव्ह ड्रायव्हिंग करणार नाही, मला फाशी शिक्षा होऊ शकते. म्हणजे आपल्या देशातले कायदे जे आहेत ते अत्यंत कडक झाल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि तर आणि तरच लोकं या ठिकाणी सुधरू शकतात, नाही तर अशा घटना तर नेहमीच होत राहतील. काय फरक पडतोय की प्रत्येक वर्षी दोन चार दोन चार हिट अँड रनच्या केसेस आपण बघितलेल्या आहेत आणि पुढे होत राहतील. पण यासाठी प्रत्येक माणसाने जबाबदार म्हणून आपलं काम, अ, कर्तव्य संभा समजलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण जर कुठली घटना घडत असेल तर ती आपण रोखू शकतो. बस एवढंच सांगतो. आपला तर आपली बातमीमध्ये मी इथेच थांबतो. Thank you.